नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर video घेऊन आलेले आहे आणि तो तुमच्या आवडीचा असणार आहे आणि याच्यामधून तुम्हाला नवीन काहीतरी शिकणार आहे. तर बघा, आजचा video आपला असा आहे की आपण ऑनलाईनच्या जे काही आपण YouTube सुद्धा फक्त video टाकून सुद्धा आपण पैसे कमवू शकतो, तर ते कसे? तर मी आजपर्यंतचा माझा एक्सपिरियन्स मी बघितलेला आहे, तोच तुमच्यासमोर मी मांडणार आहे. माझं कसं आहे, जेवढा आपण शिकलो, जेवढा आपल्याला एक्सपिरियन्स आला तेवढाच आपण लोकांसमोर मांडायचा. उगाच दुसरं कोणाचं तरी काहीतरी बघायचं आणि तेच बडबड करत बसायचं, असला माझा कुठलाही उद्देश नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते की बघा काय करायचं, YouTube, Instagram, Facebook इकडे तुम्हाला काही नाही आलं, नाही video editing येते आणि तुम्हाला पेज बनवायला नाही येते, तर पेज बनवायचं तर तसं पण मी आपल्याला खूप म्हणजे कमीत कमी आपल्या चॅनलवरती आत्तापर्यंत तीन ते चार video तरी आहेत आहे पेज कसं बनवायचं. तरी पण मी तुम्हाला नंतर एखादा video परत एकदा नव्याने तुमच्यासाठी बनवेल. पण आजचा video असा आहे की आपण आपले video जे आपण प्रोडक्ट बनवतो, म्हणजे कुठलाही प्रोडक्ट असू द्या, तुमचं स्वतः काही माहिती सांगताय किंवा आपण काहीतरी सेल करतोय, आपण काहीतरी टीचिंग करतोय, आपलं काहीतरी इन्स्टिट्यूट आहे, असे एक ना अनेक बिझनेस असतात की ते आपण ते करत असतो आणि ते बिझनेस आपण करण्यासाठी, ते वाढवण्यासाठी आपल्याला digital एखादी digital एजन्सी आपल्याला हायर करावी लागते आणि त्या digital एजन्सीमधून हवा तेवढा रिस्पॉन्स मिळत नाही, पण खूप सारे पैसे आकारले जातात आणि त्याच्यामुळं काय होतं की आपलं नुकसान होतं. मग मला जेवढं तुम्हाला फ्रीमध्ये सांगता येईल, फ्री marketing मी खूप सारे video तुम्हाला सांगितलेले आहे की Facebook ला आपण फ्री marketing कसं करायचं, व्हॉट्सअपला कसं करायचं, Instagramला कसं करायचं, अशा अनेक video मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडलेले आहेत. तरी पण मी आजचा जो video आहे तो पुन्हा एकदा नव्याने थोडासा वेगळा आहे. बघा, तुम्ही काहीही प्रोडक्ट बनवत असाल त्याचे video शूट करायचे आणि YouTube ला टाकायचे. पहिल्यांदा चार लोकं पाहतील, दहा लोकं पाहतील, वीस लोकं पाहतील, नंतर शंभर होतील, नंतर दोनशे होतील. दोनशे लोकातून एखादा तरी व्यक्ती आपल्याला ऑर्डर देईल. जेव्हा तो आपल्याला ऑर्डर देईल ना, तेव्हा तो आपला कस्टमर झाला. मग मी काय म्हणते, YouTube कडून आपल्याला काहीच इन्कम नाही, नसू द्या ना, काहीच हरकत नाही, पण जे आपलं प्रोडक्ट आपण त्याचं YouTube ला marketing करतो ना, तर ते प्रोडक्ट आपल्याकडे आल्याच्या नंतर, त्याचा नंबर आपल्याकडे आल्याच्या नंतर त्यांनी आपल्याकडून ते प्रोडक्ट खरेदी केलं, मग ते प्रोडक्ट खरेदी केल्याच्या नंतर ते झालं आपलं बेनिफिट. मग ह्याच पद्धतीने आपण असे वेगवेगळे वेगवेगळे video काढून आपण YouTube ला, Instagramला, Facebook ला असे आपण डेली जर अपलोड करत राहिलो ना तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होतो, लोकांपर्यंत जाण्यासाठी फायदा होतो, तो आपला ब्रँड बनवण्यासाठी फायदा होतो. एक ना अनेक गोष्टी असतात त्याच्यामधून आपला फायदाच फायदा असतो. मग तो फायदा आपल्याला जर असा फ्रीमध्ये मिळत असेल तर आपल्याला कुठलीही digital एजन्सी हायर करायची गरज नाही. पण नियमित video बनवणे, नियमित video टाकणे, त्याच्यावरती आपला मोबाईल नंबर ॲड करणे. आणि मोबाईल नंबर आता तुम्ही म्हणाल मोबाईल नंबर कसा ॲड करायचा ते आम्हाला येत नाही, तर तुम्ही कशाला टेन्शन घेता. आपल्या चॅनलवरती खूप सारे कॅनवाचे video मी टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मोबाईल नंबर कसा ॲड करायचा ना त्याच्यात खूप सारे video आहेत की आपल्याकडे कुठे काय एडिट करायचं, graphic कसं बनवायचं, बर्थडे graphic, फोटोग्राफिक, स्वतःचं धुनाला काही शुभेच्छा देण्याचं, बिझनेसचं, कुठलंही graphic तुम्ही बनवा, आपल्या चॅनलवरती सगळे video आहेत आणि ते अगदी फ्रीमध्ये मी खूप छान आणि सुंदर पद्धतीने समजावणारे तुम्हाला सांगितलेले आहेत. मग ते तुम्ही नक्की बघा, तुम्हाला तिथे मोबाईल नंबर ॲड करायला येणार. मग अशा गोष्टी असतात ज्या गोष्टी सोप्या आणि म्हणजे साधे सिंपल सोप्या पद्धतीने ते असतात, पण त्या कदाचित तुम्हाला माहीत नसेल. म्हणूनच मी तुम्हाला आजचा video मला असं वाटलं की तुमच्यासाठी बनवावा आणि तुमच्यासमोर तो मांडावा, म्हणजे जेणेकरून काय होईल की ते जर तुम्हाला तेवढं जरी समजलं ना तरी थोडाफार का होईना, एक चाराने टक्के का होईना, पंचवीस टक्के का होईना, पण तुमच्या जे काही बिझनेस वाढीसाठी त्याचा उपयोग नक्की होईल. मग तुम्ही करणार की नाही उपयोग ते मला नक्की कमेंट करून कळवा. आणि असेच जर तुम्हाला काही नसेल जमत तर मग तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवरती कमेंट करून मला सांगा की हे आम्हाला समजून सांगा, आणि जर एखादी गोष्ट नसेल समजत ना ते सुद्धा मला कळवा, मग जेणेकरून मला पण सुद्धा यकीन होईल की तुम्ही सुद्धा माझे video बघता, तुम्हाला सुद्धा माझे video आवडतात आणि मला सुद्धा एक उत्साह येईल की खरोखर बाबा मी काहीतरी शिकवते आणि तुम्हाला काहीतरी त्याचा फरक पडतोय आणि त्याच फरक पडल्याने तुम्ही उपयोग करून घ्याल. माझं म्हणणे आहे महिन्यातून माझ्या व्हिडिओच्या मार्फत दहा जरी कुटुंबांनी, ज्या महिलांनी पुढाकार घेऊन स्वतःचा बिझनेस जर चालू केला ना तर नक्कीच त्यांना फायदा होईल. मी असं म्हणत नाही आहे तुम्ही बिझनेस मी सांगते म्हणून तोच करा, तुम्हाला जो आवडतो ना तो करा. तुम्ही आता सध्या जो बिझनेस करताय ना तो करा. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे फक्त मी तुम्हाला वेळोवेळी मी याच्यासाठीच तुम्हाला सजेस्ट करते की तुम्ही digital marketing शिका. digital marketing शिवाय पर्याय नाही. कित्येक जणी असतात की म्हणतात नाही ताई आम्ही पाच वर्ष झालं, दहा वर्ष झालं, सात वर्ष झालं, तीन वर्ष झालं, दोन वर्ष झालं, पण आम्हाला तेवढी इन्कम मिळत नाही आहे आणि आमचा असाच वेळ वायाला जातोय. तर मी तरी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, आपला एक आयुष्यातला एक एक मिनटं आपला वेळ कमी होत चालला आहे, सेकंद कमी होत चालला आहे, तर त्या वेळेकडे तुम्ही लक्ष द्या.
आपल्याला सुद्धा आपलं भविष्य घडवायचं आहे. असं नाही की असं नका विचार करू आता आमचं अर्ध वय झालं मग आता काय करायचं. अहो अर्ध वय झालं म्हणून काय झालं, अर्ध वय तर आपलं बाकी आहे ना, तेवढ्यात आपण खूप काही करू शकतो. म्हणूनच मग तुम्ही सुद्धा आपल्या डिजिटलच्या मा मार्फत स्वतःचा बिझनेस करा, स्वतःचा बिझनेस वाढवा. दुनिया कमवती दुनिया खाती, म्हणून आपण सुद्धा कमवायचं आणि आपण सुद्धा आपल्या आवडीनुसार राहायचं, खायचं, प्यायचं आणि आपली लाईफ अगदी आरामशीर आपण आपली लाईफ गुजरायची. कुणाच्याही जीवावरती राहायचं नाही आणि कुणालाही म्हणजे असं वाटू द्यायचं नाही बा ही गरीब आहे. मला तर गरीब म्हटलं ना, एखादा व्यक्ती म्हटलं ना गरीब, तर मला वाईट तर वाटतंच वाटतं म्हणा, पण राग सुद्धा येतो. कारण आपण गरीब का राहतो की आपण आपल्या विचाराने गरीब राहतो, आपण आपल्या डोक्याने गरीब राहतो. आपण जर आपले विचार मोठे केले, आपलं डोकं जर कुठेतरी एखाद्या चांगल्या ठिकाणी लावलं ना, तर आपली गरिबी हा शब्द आयुष्यातून रिमूव्ह होऊन जाईल, कट होऊन जाईल. मग तो आपल्याला रिमूव्ह करायचा, कट करायचा, आपल्याला नाही ठेवायचा. काय करायचे त्या गरिबीचं आपल्याला? तर ह्या सगळ्या गोष्टी असो असो मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही नक्कीच माझ्या व्हिडिओकडे लक्ष द्या, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल भविष्यामध्ये. आणि हो, video आवडला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.